नमस्कार, आपण पाहत आहोत निळे वादळ. वाकोद येथे राजकीय वादातून तरुणाची आत्महत्या, कुटुंबियांच्या ठिय्या आंदोलनानंतर एका महिलेसह दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल. जामनेर तालुक्यातील वाकोद गावात किरकोळ वादातून एका तरुणाने विष प्राशन करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली असून उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या प्रकरणात राजकीय वाद आणि मारहाणीच्या चर्चामुळे वातावरण चांगलेच तापले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अकबर वजीर तडवी, वय एकोणतीस, व्यवसाय मजुरी, राहणार वाकोद, तालुका जामनेर या तरुणाने दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विष प्राशन केले. त्याला तात्काळ उपचारासाठी जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचार सुरू असतानाच नऊ ऑक्टोबर रोजी अकबरचा मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरात चर्चेचा विषय ठरलेला मुद्दा म्हणजे विष प्राशनापूर्वी अकबर याला काही राजकीय पदाधिकाऱ्यांनी किरकोळ कारणावरून मारहाण मारहाण केली होती, अशी चर्चा स्थानिक पातळीवर जोरात सुरू आहे. या मारहाणीमुळेच त्याने आत्महत्येचे टोक गाठल्याचे नागरिकांमध्ये बोलले जात आहे. दरम्यान मृतदेह जळगाव उपजिल्हा रुग्णालयात ताब्यात घेतल्यानंतर अकबरच्या कुटुंबियांनी थेट मृतदेह पहूर पोलीस ठाण्यासमोर उभा करून ठिय्या आंदोलन केले. त्यांनी स्पष्ट मागणी केली की ज्यांनी मारहाण केली त्यांच्या विरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करा, अन्यथा मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यविधी केला जाणार नाही. परिस्थिती हाताळण्यासाठी पहूर पोलीस ठाण्याचे एपीआय कठोरे यांनी तात्काळ माहितीची तपासणी व चौकशी करून घेतली. संबंधितांची समजूत काढून तप-, आवश्यक तपास सुरू केला. अखेरीस काही वेळ चाललेल्या चर्चेनंतर महिलेसह दोन संशयिताविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली असल्याची माहिती पोलीस स्टेशनमधून मिळालेली आहे. या घटनेमुळे वाकोद परिसरात राजकीय हस्तक्षेप, दबाव आणि स्थानिक वाद या विषयावर तीव्र चर्चा सुरू झाली आहे. मृत अकबर तडवीच्या आत्महत्येमागील कारणांचे सत्य तपासातून समोर यावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या घटनेतील राजकीय पार्श्वभूमी, संशयितांची ओळख आणि पोलीस तपासाची दिशा याबाबत निळे वादळ न्यूज लवकरच सविस्तर माहिती प्रसिद्ध करणार आहे. वाकोद प्रतिनिधी हुसेन तडवी, जामनेर.
हो ना.
ॲम्ब्युलन्स उभी आहे. काही तीन
तर संसार पण हां
बरं काका, तुम्ही वाकोद येथील जो मयत झालेला मुलगा आहे त्याचे कोण आहेत तुम्ही?
वडील.
वडील. बरं, ज्या ठिकाणी जो हस्ता झालेला आहे तो हस्ता झाला असताना तुम्ही त्या ठिकाणून त्याला किती लोकांनी जळगाव येथे घेऊन गेले आणि किती वाजता घेऊन गेले?
ते टाईम तर नाही माहीत एवढा खास, पण आम्ही मी होतो, बाई होती, पोरगे होता, अजून एक कोण होतं, हां शब्बीर होता का रे, शब्बीर नाव आलं तरी दोन कोण आहे ना ना तेच नाव त्याच्यात
बरं, तुम्ही वाकोद वाकोदवरून किती वाजता निघाले?
तोच टाईम नाही पाहिला गेला ना.
बरं ठीक आहे. रात्री किती वाजता किती वाजता पोहोचले तुम्ही जळगाव?
टाईमच नाही पाहिला ना तसा आम्ही काय टाईमच नाही पाहिला.
पण दिवसा होता का रात्रीचा वेळ होता एवढं सांगा.
रातचा टाईम होता, रातचा टाईम होता, रातचा टाईम होता.
बरं, रातचा टाईम होता.
नाही त्यांना अंदाजे बारा एक एकचा टाईम होता. म्हणजे दुसऱ्या दिवशी त्या आठची तारीख ती पेले अठ्ठावीस दुसऱ्या दिवशी.
बरं बरं
मग ते विचारलं मी ना, अहो काय म्हणजे मग काहीच नाही म्हणे, सफेद म्हणजे नॉर्मल आहे म्हणे बिलकुल, ते काहीच नाही, फक्त सलाया लावल्या होत्या.
बरं. त्यांनी काही ट्रीटमेंट वगैरे केली होती का त्याच्यावर? तुम्हाला नॉर्मल दाखवत राहिले.
हां,
मग त्याच्यानंतर तुम्हाला केव्हा सांगितलं त्यांनी की याची तब्येत जास्त झाली म्हणून?
तब्येत जास्त झाली तेव्हा झालं सांगलं त्यानं की म्हणे यानं जास्त गेले.
बरं,
मी त्याला बोललो बी, म्हटलं तुम्ही कालच्या धरून सांगू राहिले की नॉर्मल आहे नॉर्मल आहे, आणि आता कसे काय तुम्ही सांगू राहिले म्हटलं की जास्त गेले, चाटा मारवले का एवढं सुद्धा बोललो मी त्याला.
मग काय उत्तर दिलं त्यांना?
काय नाही उत्तर, काय उत्तर द्या त्यांनी. मग मला विचारत कोणतं गेले त्याचं नाव सांग. आम्ही त्याच्यावर रुपया म्हटलं आता मग तेव्हा काऊन नाही विचारलं म्हटलं तुम्ही नाव औषधीचं, आणि आता जास्त झालं.
बरं, तुम्ही तुम्ही दवाखान्यात पोहोचले त्या टायमात तुम्हाला त्या ठिकाणी भेटण्यासाठी पोलीस वगैरे काही आले होते का पंचनामा करण्यासाठी?
हां, कोणीच नाही, कोणीच नाही
मग बिना पंचनामा करण्याचं न करता त्यांना त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिट करून घेतले का?
ॲडमिट केला.
बरं, त्याच्यानंतर तुम्ही सकाळी तिथून किती वाजता निघाले दुसऱ्या दिवशी? मयत घोषित केव्हा केलं त्यांनी?
मग ते एक वाजता.
एक वाजता दुसऱ्या दिवशी. आणि ॲडमिट बी एक वाजताच दाखवत आहे
एक वाजता रातच्या. हां, तिथं ते दिवसा दाखवून राहिले तिच्यात.
दिवसा, आणि दिवसाच मयत बी दाखवत आहे, म्हणजे रातचा.
हां, मग मयतचा पण तो पोलीसच म्हणे असं उलटं सुलटं कसं केलं म्हणे.
बरं,
आम्हाला विचारलं, म्हटलं तुम्ही का आलते? पोलीस विचारलं विचारलं आता सकाळी तर का आलते?
तुम्हाला पोलीस बोलले का तसे? बरं,
म्हटलं आम्ही सात तारखेला बा बारा एकच्या सुमारात आलतो म्हटलं. पण आमचा नक्की टाईम तर तेवढा काही माहीत नाही.
किती तारखेला?
सात तारखेला, सात तारखेला,
हा, सात तारीख, बरोबर.
सात तारखेला मग तो मग ते ना ते ना हां बोललो होते, पोलीस बोलले, हा पोलीस बोललो.
पोलीस बोलले का पण तुम्हाला की या ठिकाणी बा यांनी उलटं सुलटं का केलं असं म्हणून तारीखचं बोलले ना? दुसऱ्या दिवशी आले पोलीस तेव्हाच बोलले ना तुम्हाला?
आता पंचनामा करायचा, घरी कागदपत्र द्यायचे होते.
बरं, नेमकं हे जे प्रकार घडला या विष पिण्याचं मागचं कारण तर नेमकं कशावरून घडला ते स्पष्ट सांगा.
त्याला मारलं, त्याच्याहून त्यानं वीज पे पेलं का पाजलं एवढं तर तेवढं हे माहीत नाही.
बरं, त्या लोकांचं नाव माहिती का तुम्हाला, कोणी कोणी मारलं असं?
पण पुन्हा काय सरपंच ते आज बोराडे दीपक आहे, हा दीपक सरपंच आहे.
हां, त्यांच्या अजून काही लेडीज वगैरे होती का सोबत?
लेडीज नाही, लेडीज काही माहीत नाही.
दोघं लोकांनी मारलं आहे,
नाही, तीन चार जणांचं सांगलं होतं त्यांना, तीन चार जण लय पहिले दोन नाव सांगले तर.
दोन नाव कोणते कोणते सांगता?
नाव सांगितलं ना त्यांना आता.
तुमच्या मुलाचं नाव काय आहे? घे रे.
अकबर वजीर तडवी, अकबर वजीर तडवी.
हा,
त्याचं वय काय होतं साधारण?
एकोणतीस.
मारटोक झाली ना पण त्याला?
हां
तुम्ही तिथं सांगितलं होतं का सिव्हिलला असं की मारटोक झाली म्हणून त्यानं विष घेतला असं?
हां. मग तसं तर त्यानं तेवढं विचारपूस केलंच नाही तर दवाखान्यात तेवढं
त्यांना विचारा, पंचनामा रिपोर्टमध्ये समजा तो मारलं, जे अंगावर घाव आले ते आहे ते आहे का?
जबाब घ्यायला पोलीस आले ते का तिथं?
आलेच नाही ना पोलीस, डॉक्टर बी सुद्धा आले नाही ना.
हं? शहर पोलीस स्टेशनचे आलेच नाही का कोणीच?
नाही नाही, आलेच नाही.
ठीक आहे. हां, तुमचं नाव काय दादा?
काले का सरदार तडवी, वाकोद.
तुम्ही आज पौर पोलीस स्टेशन येथे केव्हापासून आलेले आहेत?
हां, नऊ वाजेपासून आलो आहे आम्ही.
बरं, हा जो झालेला प्रकार आहे याचा
हां
यासाठी न्याय मागण्यासाठीच आपण सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी आलेलो आहे.
हां, सर्व आम्ही न्याय मागण्यासाठी आलो आहे. आमच्या पोराला मारहाण झाली आहे, त्यामुळे संतापाने त्यानं औषध पिलं आहे. आम्हाला न्याय पाहिजे. त्या मुलांना त्या मुलांना शिक्षा व्हायला पाहिजे हे आमचे म्हणणं आहे. पण आमचं कोणी कानावर ब गोष्ट घेत नाही आहे. आम्ही सकाळचे भुकेले पासे पोरं सोरं सर्व इथे फिरत आहे.
त्या मारेकऱ्यांचे नाव माहिती का तुम्हाला?
मारेकऱ्यांचे नाव, पूर्ण नाव तर मालूम नाही आहे, पण एक दीपक सरपंच आहे गावचा आणि एक काय भैया भैया बोराडे.
दोघं जणांनी मारहाण केली.
हा, या दोघी जणांनी मारहाण केली. त्या पोरानं तरसून संतापामुळे औषध केलं आहे.
मग तुम्ही तिथून जळगाव येथे घेऊन गेले?
त्या टायमाला आम्ही लगेच त्यांना उलटी झाल्यानंतर आम्हाला कळालं की यांना औषध केलं आहे. त्यानंतर आम्ही लगेच त्याला गाडीमध्ये टाकून पहूर आणले. पहूरून त्याला जळगाव न्यायचं सांगितलं. आम्ही तवरून जळगाव घेऊन गेलो.
बरं, तिथं ते जळगावचे पोलीस आले होते का सिव्हिल हॉस्पिटलला?
जळगावचे पोलीस आता मी तिथे नव्हतंच ना.
बरं, ठीक आहे. आता तुम्ही साहेबांना विचारलं होतं की याच्यावरती तुम्ही गुन्हा का दाखल करत नाही, सरांनी काय प्रतिक्रिया दिली तुम्हाला?
त्यानं सांगितलं की आम्हाला ज दवाखान्यातले रिपोर्ट द्यावा, तोपर्यंत आम्ही काही करू शकत नाही, रिपोर्ट आल्यानंतरच करू. मग त्याचं असं चालू आहे की युराले रिपोर्ट, युराले रिपोर्ट, चाटा मारताय, कोणती गोष्ट कानावर घेता नाही. तर आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. ते लोक गुंड गुंड लोक आहे, ते डबल जर कारवाई नाही झाली तर ते आमच्यावर आणखीन प्रहार करू शकतात डबल. ते
प्रेत किती टाईम झाला इथं पी एम करून आणून?
प्रेत दो दोन दीड दोन वाजेपासून प्रेत इथे आणून पडलं आहे पोलीस स्टेशनला.
मग आता काय म्हणताय साहेब?
आता साहेब म्हणताय थांबा थोडं, थांबा थोडं, आणि त्याचे दुसरे कामं करताय ते आमच्याकडे लक्ष देत नाही.
ठीक.
यायला त्याला स्टॉप करा बाहेर.
<laughs>